नमस्कार मित्रांनो, नाव बिरसा मुंडा, आयुष्य फक्त 25 वर्षाचं. आज आपण अशा महामानवाची गोष्ट पाहणार आहोत ज्यांनी आपल्या भारताला अनेक सारे योगदान दिले. भारताच्या इतिहासात अनेक सारे महान योद्धे होऊन गेले.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, झाशीची राणी. तो होता झारखंडच्या जमिनीचा पुत्र, आदिवासींचा देवता, धरती आबा भगवान बिरसा मुंडा. एका गरीब मुंडा कुटुंबात जन्म झाला. त्याच लेकराचे नाव बिरसा.
लहानपणी बिरसा मुंडा अत्यंत बुद्धिवान होते, परंतु जंगल, शेती, जमीन हेच त्यांचे खेळाचे मैदान होते.
कहीं कोई बाघ भालू उठा ले जाता तो?
माँ, तू फिक्र मत कर, ये जंगल मेरा दोस्त है, इसके सभी जानवर मेरे भाई.
त्यांच्या डोळ्यात नेहमी एक प्रश्न असायचा, आपली जमीन परकी लोकांनी कशी काय घेतली? मिशनरी नावाची एक शाळा होती आणि त्या शाळेत जाण्यासाठी आपला धर्म बदलावा लागे आणि बिरसा मुंडांनी सुद्धा आपला धर्म बदलला होता, जेणेकरून आपल्याला तिथलं शिक्षण मिळू शकेल.
बिरसा पढ़ाई में तेज था और ये देखकर उसका दाखिला मिशनरी स्कूल में करवा दिया गया, लेकिन वहां पढ़ने के लिए उसको जबरन धर्म परिवर्तन करना पड़ा.
बिरसा मुंडा यांनी पुन्हा आदिवासी धर्म स्वीकारला, कारण की ख्रिश्चन धर्म आहे पुन्हा आपल्या आदिवासी समाजाला कुठेतरी मागं नेत होता, संस्कृती, श्रद्धा यांच्यापासून दूर नेत होता. म्हणून बिरसा मुंडा यांनी आदिवासी धर्म स्वीकारला.
त्या काळात ब्रिटिशांनी आदिवासींवर अन्याय केले, आदिवासींची शेती हिरकावून घेतली.
आदिवासी लोकांना आपल्या जमिनीवर गुलाम बनवलं होतं, कारण की शोषण, अन्याय आणि दारिद्र्य यांच्या विरुद्ध खूप ओझं वाढलं होतं. बिरसा मुंडा यांना आता वाटलं की आता यांचे खूप झाले आणि आपल्या समाजाला संघटित केलं आणि म्हणाले, अबुआ दिसुम अबुआ राज, म्हणजेच आपली जमीन आपले राज्य.
सरकार के विरुद्ध जब खुलेआम विद्रोह का आह्वान किया, जमींदारों और अंग्रेजों द्वारा उनके अनुयायी अभी भी सताए जा रहे थे, बिरसा ने लोगों को उसके नेतृत्व में संगठित होकर लड़ने का आह्वान किया.
बिरसा मुंडा यांना लोकांनी नेता मानलं, कारण की बिरसा मुंडा फक्त लढाई करण्यापुरते नव्हते तर सामाजिक सुधारकही होते. बिरसा मुंडा यांनी दारू सेवन, वाईट चालीरीती आणि अंधश्रद्धेपासून जनजागृती केली. त्यांनी आदिवासींना सन्मान शिकवला.
वर्ष होता 1899. झारखंड, बिहार आणि ओडिसाच्या जंगलामध्ये एक मोठं आंदोलन उफाळून आलं, उलगुलान म्हणजेच महान बंड.
हजारो आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारले आणि बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जमिनीची मागणी केली. ब्रिटिश पोलीस सरकार हे सर्व त्यांच्या विरोधात होते, पण बिरसाच्या विचाराने सर्व आदिवासींच्या मनात आग पेटली. आपली जमीन, आपला धर्म आणि आपले हक्क आहे हे सर्वत्र घुमू लागले. अनेक ठिकाणी ब्रिटिशांचे ऑफिस, पोलीस ठाणे हे सर्व जाळण्यात आले. इंग्रजांना कळाले हा एकटाचा लढा नाही तर हा विचारांची क्रांती आहे. ब्रिटिश सरकार हादरले आणि बिरसा मुंडा यांना पकडण्यासाठी मोठी मोहीम राखली. 3 फेब्रुवारी 1900 रोजी बिरसा मुंडा यांना पकडण्यात आले.
बिरसा और उसके 15 सहयोगियों को सजा सुनाई गई।
25व्या वर्षी त्यांचे निधन झाले. बिरसा मुंडा गेले, परंतु त्यांचे विचार आजही जिवंत आहे. भारत सरकारने स्वातंत्र्यवीर म्हणून बिरसा मुंडा यांना घोषित केले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद मित्रांनो.